मंडळी, ही गोष्ट विचारू का? आपण घराला कुलूप लावतो, पैसे सांभाळून ठेवतो, पण आपल्या आधार कार्डचं काय? जर कोणी तुमच्या आधार कार्डचा नंबर वापरून तुमच्या नावावर सिम कार्ड घेतलं किंवा कर्ज काढलं तर तुम्हाला ते कळेल का? नाही ना? आणि याच गोष्टीचा फायदा घोटाळेबाज लोक घेतात. पण घाबरू नका. आता आपण स्वतःच्या मोबाईलवर 2 मिनिटात तपासू शकतो की आपला आधार कार्ड मागच्या काही महिन्यात कुठे कुठे वापरलं गेलं. चला, मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो. सर्वात आधी गुगलवर जा आणि माय आधार असं लिहून सर्च करा. जी पहिली सरकारी वेबसाईट येईल त्याच्यावर क्लिक करा. आता तुमच्यासमोर आधार कार्डची वेबसाईट उघडेल. येथे लॉग इन नावाचं एक बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. येथे फक्त दोन ते तीन गोष्टी कराव्या आहेत. पहिल्या डब्यात तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर टाका. त्याखाली जे काही वेडेवाकडे आकडे दिसतील ते पुढच्या डब्यात टाका आणि सेंड OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक OTP number येईल, तो टाकून लॉग इन करा. झालं, तुम्ही आता आत आला आहात. आता इथे खूप पर्याय दिसतील, पण आपल्याला फक्त एकाच गोष्टीशी काम आहे. त्याचं नाव आहे ऑथेंटिकेशन हिस्ट्री. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं आधार कार्ड कुठे कुठे वापरलं गेलं त्याची कुंडली. तर या ऑथेंटिकेशन हिस्ट्रीवर क्लिक करा. आता एक नवीन पान उघडेल. ते पहिल्या पर्यायात ऑल म्हणजे सगळे निवडा. त्याखाली तुम्हाला कधीपासून माहिती हवी ती तारीख निवडा. तुम्ही मागचे 6 महिने निवडू शकता आणि मग खालच्या निळ्या बटनावर क्लिक करा. झालं, तुमच्या डोळ्यासमोर एक पूर्ण लिस्ट येईल. कोणत्या तारखेला किती वाजता तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेने किंवा कंपनीने वापरलं हे सगळं इथे लिहिलेले असेल. आता ही लिस्ट शांतपणे वाचा. यात तुम्हाला असं कोणतं अनोळखी नाव दिसलं का जिथे तुम्ही आधार कार्ड दिलेलंच नाही? जर असं काय दिसेल तर समजायचं की काहीतरी गडबड आहे. अशा वेळी लगेच 1947 या सरकारी हेल्पलाईनवर फोन करा. तुम्ही तक्रार करू शकता. मंडळी, ही माहिती खूप महत्त्वाची आहे. आजच तुमच्या आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक आधार कार्डची कुंडली नक्की तपासा. तुम्हाला फक्त 5 मिनिट लागतील, पण तुम्ही एका मोठ्या फसवणुकीपासून वाचाल.
आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्राला आणि नातेवाईकाला नक्की पाठवा, कारण तुमचा एक शेअर कोणाचे तरी कष्टाचे पैसे आणि मनस्ताप वाचवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.